सर्वांना Shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज गुरुवार, गुरुवारचं रुटीन आज थोडं वेगळ्या पद्धतीने सुरू झालेलं आहे. दिवसभराची भरपूर सारी कामंसुद्धा आज आहेत, जी की प्रत्येक महिन्याला कितीही कंटाळा आला तरी आपल्यालाच करावी लागतात, म्हणून ते सुद्धा आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि गुरुवारची सुरुवातीची थोडीफार देवपूजा, आधी उंबरठ्याला लेपन वगैरे करून झालेलं होतं हळदीचं, आणि त्याच्यानंतर आता महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून करते आहे. आणि त्या अभिषेकाचं तीर्थसुद्धा आपण नेहमी घेत असतो. तर बघा महाराज काय सांगत असतात, नेहमी वेळ आणि काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता मात्र येत नाही. कर्माचे भोग भोगूनच आपल्याला संपवता येतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधीच होत नसतं, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र आपल्याला नक्कीच कमी करता येत असतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामीवर आपले श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे, तेव्हा आपल्याला कळतं का आपल्यावर काहीतरी मोठं संकट आलेलं आहे. आणि मग त्या मोठ्या संकटावरून मात्र छोट्याशा गोष्टीवर मात्र ते संकट निभावलं जातं किंवा संपवलं जातं. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला त्रास न होता महाराज त्या दुःखातून, त्या संकटातून आपल्याला बाहेर काढण्याची शक्ती त्यांच्यामध्ये आहे आणि ते नेहमीच काढत असतात. तर स्वामींच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक झालेला होता आणि महादेवाच्या पिंडीवर सुद्धा छान असं रुद्र झालं, त्याचं तीर्थ घेतलं आणि बघा किती सुंदर अशी देवपूजा इथे झालेली होती.
पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं. श्री गणेशाय नमः. निशंक हो निर्भय हो म्हणा रे, प्रचंड स्वामी बल पाठीशी रे.
देवपूजा झाल्याच्या नंतर लगेचच इथे दोघांचा चहा वगैरे बनवून घेतला. चहा छान असा अद्रक टाकून चहा बनवला, कारण काय असतं ना, नेहमी उठल्या उठल्या मला तर आधी चहा लागत असतो, पण कधी कधी असं होतं का गुरुवार असतो किंवा काही असे विशेष दिवस असतात का त्या दिवशी थोडीशी आपली सेवा ही जास्त असते आणि जास्त सेवा देवपूजा असल्यामुळे काय होतं, आधी आपण ते कामं लवकर आटपतो. मला देवपूजा झाली ना का घरातलं थोडंफार हे काम असं वाटतं का आता संपलेलं आहे. बऱ्यापैकी काम देवपूजा झाल्याच्या नंतर मोकळं होऊन जातो आपण. आणि देवपूजा झाली सकाळी जर लवकर लवकर देवपूजा झाली तर प्रसन्न वातावरण असतं आणि जी बाकीची जी कामं आहेत घरातली ती आपण नेहमी दिवसभर मात्र आपली चालत असतात आणि आपण करतच असतो. म्हणून सुरुवातीला उठल्या उठल्या छान असं आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून घेतली, सर्व देवांना फूल वगैरे अर्पण करून झाले छान.
आणि त्याच्यानंतर आता बाकीची जी कामं आहेत ती आवरली, कारण ही कामं आवर्जून करावीच लागणार आहे कितीही कंटाळा केला तरी, कारण आता गणपतीसुद्धा येत आहेत आणि उद्या पोळासुद्धा आहे, अमावस्या आहे, त्या दिवशीसुद्धा बरीचशी साफसफाई मला करायची होती, म्हणून जी वरची वरची कामं होती ती आवरून घ्यायची होती. कारण सणवार आले ना काय साफसफाई त्याच्यामध्ये, किंवा आता गणपती येतील तर गणपतीमध्ये हे 10 दिवस इतक्या लवकर निघून जातील ना का कळणारच नाही, म्हणून जी छोटी मोठी कामं आहेत ती सुद्धा आता लवकर लवकर आवरायला सुरुवात केलेली होती. तर इथे दोघांचा छान असा चहा वगैरे बनवून झाला, अद्रक विलायची टाकून, आणि नंतर आता पुढचं जे काम होतं ते सुद्धा मला लवकर लवकर आटपायचं होतं. तर जेव्हा असं घाईचं काम असतं किंवा काहीतरी आपल्याला साफसफाई करायची असते आणि त्या कामांमध्ये लागायचं असतं, तेव्हा जर तुम्हाला टिफिन वगैरे बनवायचा आहे किंवा स्वयंपाक बनवायचा आहे तर तशा वेळेसुद्धा ह्या अशा झटपट होणाऱ्या रेसिपीज आपण फॉलो करत असतो. तर मी सुद्धा इथे मुगाची डाळ बनवत होती आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये म्हणजे फक्त 2 शिटीमध्ये छान मऊ अशी भाजी होते, टेस्टीसुद्धा लागत असते. मी कधीच मुगाची डाळ खायची नाही लग्नाच्या आधी, पण अशा ज्या पद्धतीने अशा प्रकारे बनवते ना तर मला सुद्धा खूप आवडायला लागते. आणि मसाल्याचा डबासुद्धा मी छान असा स्टोअर करून घेतलेला होता आणि ऑर्गनाईजसुद्धा, तर इतका छान दिसतो ना कलरफुल का भाजी वगैरे स्वयंपाकात सुद्धा तितकंच आपलं छान मन लागत असतं. म्हणून थोडंसं तेल घेतलं, जिरं मोहरीची फोडणी दिली आणि नंतर लसूण, कढीपत्ता, 2 मिरच्या आणि कांदा वगैरे टाकून घेतला. लगेचच मीठ टाकलं, छान मीठ वगैरे सुद्धा टाकल्याच्या नंतर मऊ झाला कांदा, बाकीचे मसाले टाकले आणि थोडासा किचन किंग मसाला जो मी आवर्जून टाकत असते. आणि नंतर पूर्ण मुंगाची डाळ वगैरे टाकून दिली, थोडासा कोथिंबीर टाकला आणि 2 शिट्या होण्यासाठी छान असं कुकर बंद करून घेतलं. त्याच्यानंतर लगेचच कणिक वगैरे सुद्धा मळून घेतलेली होती आणि मग नंतर लगेच पोळ्या बनवायच्या होत्या आणि पोळ्यासुद्धा इतक्या छान अशा मऊ झालेल्या होत्या. 4 ते 5 चपात्या बनवून झाल्या आणि बाकीची जी कामं होती ती सुद्धा आवरायला घेतली. तर तुम्ही बघितलं का छान अशा मऊ चपात्या माझ्या झालेल्या होत्या. आणि नंतर आता लास्टचं जे जे काही आमच्याकडे थोडेसे गहू होते तर म्हटलं चला यांचं सुद्धा दळण करून घेते, का येणाऱ्या गणपतींमध्ये पुन्हा आपल्याला दळण करायची गरज पडणार नाही, तेवढाच आपला वेळसुद्धा वाचतो. आणि नवीन गहू घ्यायचे आहे त्यासाठी जे आधीचे गहू आहे ते सुद्धा संपवायचे होते, म्हणून लास्टचं जे काही दळण होतं ते सगळं काही साफ वगैरे करून ऑलरेडी हे गहू जेव्हा मार्केटमधून घेतो तेव्हा त्याच्यातलं साफसफाई केलेली असते किंवा ते गाडलेले असतात आणि त्याच्यातले दगड वगैरे सुद्धा काढलेले असतात. पण पुन्हा तरी आम्ही जेव्हा दळण देते ना मी तेव्हा आवर्जून असं छान एक हात फिरवून घेते, जेणेकरून जर बारीक काही असेल, धनूर वगैरे पडलेले किंवा काही कचरा वगैरे असेल, माती वगैरे असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि पोटामध्ये जात नाही. म्हणून ही सुद्धा कामं तेवढीच गरजेची असतात. आणि दळणाचा सुद्धा कितीही कंटाळा आला किंवा बाकीच्या गोष्टीचा शेंगा फोडण्याचा सुद्धा कंटाळा आला तरी आपल्याला ही कामं आवर्जून करावी लागतातच, कारण ही महिन्यातून का एक वेळेस होणारी कामं असतात, मात्र पूर्ण महिना हा निवांत जात असतो. म्हणून छान असं जे काही दळण होतं ते पूर्ण असं काढून घेतलेलं होतं. आणि ही चाळणी होती माझ्याकडे प्लेट्स बदलण्याची, त्या चाळणीने छान असं दळण वगैरे करून घेतलं. आता आहो ते दळण घेऊन जाणार होते म्हणून त्या गोष्टीचं मात्र मला अजिबात टेन्शन नसतं, कारण जवळ चक्की नाहीये म्हणून आहोंना पाठवते आणि आहोसुद्धा घेऊन जातात. दळण वगैरे करून झालं, छान असा झाडू वगैरे लावून घेतला, क्लीन करून घेतलं घर आणि त्याच्यानंतर शेंगा काढलेल्या होत्या. 2 दिवस झाले सारखे शेंगा काढून शेंगदाणे काढत आहे, जेणेकरून आता सणवार येत आहे आणि त्या सणावारांमध्ये सुद्धा शेंगदाणे जर संपले तर खूप घाईमध्ये या शेंगा फोडाव्या लागतात आणि मग घरातली कामं करणार का शेंगा फोडणार, त्यासाठी तेवढ्या वेळामध्ये आपला तो वेळ जो काही आहे खर्चित तो वाचतो आणि ज्या फ्री टाईम असतो त्याचा सुद्धा आपण असा छान प्रकारे उपयोग जर महिलांनी करून घेतला तर लवकरच आपली कामंसुद्धा मार्गी लागतात आणि बाकीचा जो वेळ आहे तो सुद्धा आपल्याला बाहेर कुठे गेला तर वेळ आपला तिकडे निघून जात असतो. आणि आता गणपतीची शॉपिंग, गणपतीची तयारी, गणपतीसाठीची साफसफाई हे संपूर्ण काम माझं बाकी आहे, ते सुद्धा आता लवकरच करणार आहेत आणि जे जे काम करेल ते सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. डेली ब्लॉग्स असेच येत राहतील, सो असेच चॅनलला कनेक्ट राहा. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघता येतील. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.